मित्रांनो नमस्कार. edutech katta या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत. या चॅनलच्या माध्यमातून दररोजचा दिनविशेष तसेच नवनवीन प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. आजचा दिनविशेष 1670 छत्रपती शिवाजी महाराजांनी दुसऱ्यांदा सुरतेवर स्वारी केली. 1778 ब्रिटिश दर्यावर्दी कॅप्टन जेम्स कुक अलास्का येथे पोहोचले. 1932 इराकला युनायटेड किंगडमपासून स्वातंत्र्य मिळाले. 1903 हैदराबाद संस्थानातील स्वातंत्र्य चळवळीचे नेते स्वामी रामानंद तीर्थ यांचा जन्म. 1867 शिवणयंत्राचे संशोधक एलियास होवे यांचे निधन. 1919 नोबेल पारितोषिक विजेते अमेरिकन अर्थतज्ञ जेम्स बुकनेम यांचा जन्म. 1891 फ्रेंच गणिती एडवर्ड लुकास यांचे निधन. 1999 सोनी कॉर्पोरेशनचे संस्थापक अकिओ मोरिटा यांचे निधन. 2007 सलमान खान याच्याविरुद्ध FIR नोंदविणारे रवींद्र पाटील यांचे TB रोगामुळं निधन झाले. धन्यवाद. आजचा दिनविशेष संपला. आजचा दिनविशेष कसा वाटला हे कमेंट करून जरूर सांगा. पुन्हा भेटूया नवीन एका शैक्षणिक व्हिडिओसह. या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.